नमस्कार मित्रांनो, आपल्या स्पर्धा परीक्षा सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे मराठी व्याकरणाचा आत्मा म्हणजेच क्रियापद, वर्ब. 2025च्या नवीन पॅटर्ननुसार Kriyapadache Prakar आणि ते ओळखण्याच्या जादुई ट्रिक्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यातले नियम तुमचे 2 मार्क्स फिक्स करतील. सर्वात आधी व्याख्या पाहू. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. हे वाक्याचे इंजिन असते, याशिवाय वाक्य पूर्णच होऊ शकत नाही. उदाहरण पहा, राम आंबा खातो. यात खातो हा शब्द क्रिया दाखवतो आणि वाक्याचा अर्थ पूर्ण करतो, म्हणून ते क्रियापद आहे. मित्रांनो, अभ्यासाच्या सोयीसाठी क्रियापदाचे आपण दोन मुख्य गट पाडतो. पहिला गट म्हणजे अर्थावरून पडणारे प्रकार आणि दुसरा गट म्हणजे रूपावरून पडणारे प्रकार. चला तर मग एक एक प्रकार ट्रिक सहित पाहूया. हे दोन प्रकार ओळखण्यात मुले खूप कन्फ्यूज होतात, पण आपली ट्रिक वापरली तर कधीच चुकणार नाही. ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची गरज असते ते सकर्मक. उदाहरण, गवळी धार काढतो. इथे धार हे कर्म आहे. ज्याला कर्माची गरज नसते, क्रिया कर्त्यापासून सुरू होऊन तिथेच थांबते, ते अकर्मक. उदाहरण, मी रस्त्यात पडलो. इथे पडणारा मीच आहे. ट्रिक लक्षात ठेवा, क्रियापदाला काय ने प्रश्न विचारा. काय काढतो? उत्तर आले धार, म्हणून सकर्मक. काय पडलो? उत्तर येत नाही, म्हणून अकर्मक. नावातच अर्थ आहे, द्वि म्हणजे दोन. ज्या वाक्यात दोन कर्मे असतात ते द्विकर्मक. यात एक असते प्रत्यक्ष कर्म, जे वस्तू असते, निर्जीव, आणि दुसरे असते अप्रत्यक्ष कर्म, जे व्यक्ती असते, सजीव. उदाहरण पहा, आजीने नातीला गोष्ट सांगितली. यात गोष्ट हे प्रत्यक्ष कर्म आहे आणि नातीला हे अप्रत्यक्ष कर्म आहे. साधी खूणगाठ बांधा, जेव्हा वाक्यात दान देण्याची क्रिया असते, जसं की शिकवणे, देणे, सांगणे, तेव्हा ते द्विकर्मक असते. उभय म्हणजे दोन्ही. जे क्रियापद सकर्मक आणि अकर्मक अशा दोन्ही प्रकारे वापरता येते त्याला उभयविध म्हणतात. उदाहरणावरून समजून घेऊ. पहिलं वाक्य, त्याने घराचे दार उघडले. इथले त्याने कृती केली म्हणून सकर्मक. दुसरं वाक्य, घराचे दार उघडले. इथे दार आपोआप उघडले म्हणून अकर्मक. शब्द तोच, पण वापर वेगळा. आता पाहूया सर्वात महत्त्वाचे दोन प्रकार, प्रयोजक आणि शक्य. यातला फरक नीट समजून घ्या. प्रयोजक म्हणजे काय? तर मूळ कर्ता ती क्रिया स्वतःला करत नाही, तर दुसऱ्या कोणाकडून तरी करवून घेतो. उदाहरण, आई बाळाला हसवते. इथे हसण्याची क्रिया बाळ करतंय, पण करायला लावणारी आई आहे. तसेच शिक्षक मुलांना शिकवतात. ट्रिक हीच आहे की वाक्यात दुसरा करायला लावतोय असा सेन्स असेल तर ते प्रयोजक. प्रयोजकच्या अगदी उलट आहे शक्य क्रियापद. इथे कर्त्याच्या अंगी ती क्रिया करण्याचे सामर्थ्य किंवा शक्ती आहे असे दाखवले जाते. उदाहरण, मला आता डोंगर चढवतो, म्हणजे माझ्याकडे आता चढण्याची ताकद आहे, किंवा आजीला आता चालवते. फरक लक्षात घ्या. आई बाळाला हसवते म्हणजे दुसरा करतोय म्हणून प्रयोजक. बाळाला आता हसवते म्हणजे स्वतःची ताकद म्हणून शक्य.
पुढचा प्रकार आहे संयुक्त क्रियापद. जेव्हा धातुसाधित आणि सहाय्यक क्रियापद मिळून वाक्याचा अर्थ पूर्ण होतो, तेव्हा त्याला संयुक्त क्रियापद म्हणतात. उदाहरण, मी अभ्यास करत आहे. इथे करत म्हणजे धातुसाधित आणि आहे म्हणजे सहाय्यक क्रियापद मिळून करण्याची एकच क्रिया दिसते. पण सावध राहा, दोन शब्द आहेत म्हणून नेहमीच संयुक्त नसते, दोन्ही मिळून एकच क्रिया घडली पाहिजे. जर मी म्हणालो की तो गावाला जाऊन आला, तर इथे जाण्याची आणि येण्याची दोन क्रिया आहेत, त्यामुळे हे संयुक्त क्रियापद नाही. आणि शेवटचा प्रकार म्हणजे भावकर्तृक किंवा अकर्तृक. काही वाक्यांमध्ये कर्ता दिसत नाही, तर क्रियापदाचा भाव हाच कर्ता मानावा लागतो. उदाहरण, आज पुण्याजवळ मळमळते किंवा आता सांजावले. मळमळणारे कोण, सांजावणारे कोण? उत्तर नाही. ट्रिक, जेव्हा नैसर्गिक घटना येतात, उजाडले, गडगडले, सांजावले, तेव्हा ते भावकर्तृक असते. आता एकदा क्विक रिव्हिजन करूया या चार्टद्वारे. सकर्मक, कायने उत्तर मिळते. अकर्मक, कायने उत्तर मिळत नाही. द्विकर्मक, दोन कर्मे असतात, दान देण्याची भाषा. प्रयोजक, दुसऱ्याकडून काम करवून घेणे. शक्य, स्वतःची ताकद किंवा सामर्थ्य. भावकर्तृक, कर्ता नसतो, भाव महत्वाचा. हा चार्ट स्क्रीनशॉट काढून ठेवा, परीक्षेच्या वेळी खूप कामाला येईल. तर मित्रांनो, आज आपण क्रियापद हा टॉपिक पूर्ण केला आहे. जाता जाता तुमच्यासाठी एक चॅलेंजिंग प्रश्न. मला आता कडू कारले खाववते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा आणि खाली कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद.